माझे नाव विमल दत्तात्रय वाणी. आज बुधवार, गुलाबाई जागर, गुलाबाईचे गाणे. छंद तुझा लागला गुलाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला गुलाबाई, नाद तुझा लागला. नाद तुझा लागला गुलाबाई, छंद तुझा लागला. पिवळी पैठणी बाई, पिवळी पैठणी, कशाने ओली झाली रात्री बाई, बाळाने लोळविली. कशाने ओली झाली रात्री बाई, बाळाने लोळविली. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला ग अंबे, नाद तुझा लागला. हिरवा ग चुडा बाई, हिरवा ग चुडा, कशाने तडकला आणि रात्री बाई झांजाचा भार पडला. कशाने तडकला आणि रात्री बाई झांजाचा भार पडला. छंद तुझा लागला ग गुलाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला गुलाबाई, नाद तुझा लागला. सव्वा मण ऊद बाई, सव्वा मण ऊद, कैलासी धूर गेला आणि रात्रीबाई गुलोजी गुरु केला. रात्रीबाई गुरुजी गुरु केला. सव्वा मण ऊद बाई, सव्वा मण ऊद, कैलासी धूर गेला आणि रात्रीबाई गुलोजी गुरु केला. रात्रीबाई गुलोजी गुरु केला. छंद तुझा लागला गंबे, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला गुलाबाई, नाद तुझा लागला. पीठाच्या परड्या बाई, पीठाच्या परड्या, कशाने भरविल्या रात्रीबाई, गाण्यानंतर खाऊ जमला. कशाने भरविल्या आणि रात्रीबाई गाण्यानंतर खाऊ जमला. छंद तुझा लागला गुलाबाई, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला गुलाबाई, नाद तुझा लागला. नाद तुझा लागला गुलाबाई, छंद तुझा लागला. गुलाबाई माता की जय.